हा.
Hi friends, good morning. सकाळी सकाळी युवांशचा नाश्ता इकडे रेडी आहे. दूध बिस्किट खातो. दूध बिस्किट खाना बेटा. हाय कर त्यांना, मग त्यांना हाय कर.
युवांश माझा नाश्ता करतो.
तर अजून आमची आंघोळ नाही झाली इकडं.
हा.
आणि पहिला खायला सुरुवात केली.
गुड मॉर्निंग.
मोठा पप्पा आलं.
युवांश आता नाश्ता करील थोड्या टाइमात. टीटी टुक टुक कसा टुक टुक ऐश.
सकाळचा व्ह्यू.
मी हाय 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 हाय.
कसला भारी आहे ना?
मी कुठे जात नाही. आपण पहिला खाऊन घ्यायचा हा.
भार्गवला किमती दिले का?
भार्गवला पण किमती.
भार्गव पण किमती घातलं.
Same same but difference.
Difference but difference.
दुधाची चाची आहे का?
ही व्हाईट.
याची दुधाची आहे का?
ही व्हाईट.
व्हाईट के होती.
ही ब्राऊन. अक्षर ह्यो बघतो माझ्याकडे.
तर इकडे आम्ही मस्त की फ्रेश झालोय आणि इकडे युवांश, बाकीची मंडळी पण इकडे. परी कुठे गेली? अरे भाभी होती. आणि बघू शकता किती मेहनत चालली.
हे लक्ष जा.
काय काय घेतले? काय करायचं?
जाऊ सोडून.
नूडल्स बनवायचे, नूडल्स.
तर नूडल्स बनवायचे.
हो, तुझे बाकी.
हर्षा गाजर कट करतोय.
हा? काय माहिती.
तर आजचा मेनू नूडल्सचा गाव जेवण.
अरे.
ही बघा.
मेंबर्स तेवढे, मग क्वांटिटी पण तेवढी पाहिजे ना.
चला मग, रेडी झाल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवू कशी येते.
या सगळे खायला मग.
हा, उद्या राहिल्यावर.
उरलेले.
तर इकडे अशा प्रकारे मस्त की नूडल्स रेडी झालेली आहे आपली. संडे स्पेशल कोलंबी. अरे वा, मस्तपैकी रस्सा झालाय. असं वाटतं लगेच भाकर घ्यावा ना खाऊ. तर झाला का मग आपला? चला, आणि आता इकडे मस्तपैकी आम्ही नूडल्स खाऊन घेतो. तुम्ही पण या सगळेजण. चला चला, आता इकडे मस्तपैकी आम्ही घेतली कोलंबी भाकरी. घेतलं का तुम्ही?
नाही नाही, घेतो ना आता.
चला चला, लवकर लवकर घ्या. तुमच्या वाटणीचं राहिलेले आहेत, पटापट घ्या. आणि इकडे बघा बाकीचे तुम्हाला दाखवते मी बाहेर. चला, जेवले का? जेवून घ्या. इथं बसले सगळे. चला, मी पण बस. तर आम्ही इकडे एका Farmhouse वरती कंटाळा सगळ्यांना, म्हणून आता दुसरीकडे चाललोय आम्ही. ए, कुठे चाललोय आता आपण? बघू शकता तुम्ही मस्तपैकी.
हो बाबा, सकाळी बोललो ना माझं उद्या फोटो.
सगळ्यात जास्त मेकअप केलेले मॅडम. हा, मेकअप केले.
आम्ही झुरलेले.
आम्ही झुरलेले सगळी. शुभम, काय बोला? गरमी नाटक करतोय कसं? तर चला, आता निघतो इकडे. तर हे पण सगळेजण चाललंय. निघायचं.
निघायचा.
मारा.
साई मल्हार फार्म हाऊस. चला आता आतमध्ये जाऊ आपण.
याची पार्टी म्हणजे तरी मुंबईवाल्याची पुढे जागा घेतली त्याने, ते 15 शेटली 8 एकर का 8.5 एकर.
तर आता इकडं आरशाची जागा दादाने घेतले. चला, असं दाखवत दाखवत आम्हाला मस्त सेफ्टी ठेवली आहे, म्हणजे दोन दोन गेट आतमध्ये जायला. कपडे धुवायला गेलात बोलते बायका ते बघ. वाव, किती भारी ना. बसायला गार्डन मिळणार, आंब्याची झाडा. हो, बघितलं आम्ही. चला, किती भारी ना व्ह्यूज. हा हो.
भाऊ तुला काय काय आला मामा?
काहीतरी आहे.
नको माझा का बाबा, माझा पोरे अक्षरशः मस्तपैकी गाडी चालवतोय. हा ना.
मामा टाइम झाला.
हा, तेव्हाच आम्ही बोलतो अरे तेवढं तू अजून पोहोचली कशी नाही. तर इकडे युवांश मस्त गाडी चालवत होता. चला, तुम्हाला तर अशी तरी काय. तर इकडे बघू शकता मस्तपैकी झोकावर. चलो, हे कुठे चालले? बघा बघा, असेल तर आम्हाला आवाज द्या. इकडे बघ मस्तपैकी आंबा, किती भारी ना.
इकडे बघ, इकडे तो बघ, तुझ्या पाठीमागे बघ. तो बघ.
बघू शकता अशा प्रकारे मस्त मस्त आंबे इकडे आणि अजून टिपतायत सगळेजण आंबे. ते बघा, भेटला कोणाकोणाला भेटला आंबे? तर आता ते पडलेले आंबे आपण खाऊया, टेस्ट करूया. मस्त आहे. काजूच्या बिया.
हे पिकले ना आंबा. हे इथे शेंगा पिकले ना आंबा.
मस्त गोड आंबा.
हा, आता जिथं जातात तिथे कुत्र्याला पकडतात.
हा, काजू. कुठे जायचंय? अभी जाएंगे नदी किनारे. लोक सागर किनारे जातात, आम्ही नदी किनारे चाललो. तर चला जाऊया आपण आतमध्ये.
काय बोलले वहिनी तुम्ही? काय बोलले सांगा.
काय नाही बोलले.
वहिनीचं असं म्हणणं आहे का अनु ब्लॉग काढत नाही का, तर मी तयारी नाही केली, म्हणजे मी आणि वहिनीने तयारी केली आहे म्हणून मी ब्लॉग नाही काढत. आता बघू शकता तुम्ही ब्लॉग मध्ये जास्त कोण दिसतंय तुम्हाला, सांगा लवकर. हा, तुम्ही त्याच करा, संध्याकाळची काढूचीच भाजी घालणार आहात वाटतं.
टेकला कुठून निघू सगळा मस्त बारीक बारीक कर.
ते बघ लागल्या कुडाला भाज्या.
टेकला. हे बघ केवला. टेकला नाही.
अजून काही?
टेकला मस्त बारीक बारीक नेवा.
वहिनी पाण्यात भिजायला आले मी.
मग तिथं चल पुरं, चला पुरं.
कपडे बिपडे धुवायला जाऊ का त्यांच्याजवळ?
जा ना.
आधीचा जमाना मस्त की आपल्या इकडं तल्या होता ना.
घे ना हा.
हाय गाईज बोल, hi guys, hi bye, hi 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 बोल, hi hi guys, hi hi guys, hi hi बोल, हाय हाय. तर आता आम्ही चाललेलो आहोत पाण्यामध्ये, सांग पाण्यामध्ये. ई, ई. तू चालली आहेस तू? तू चालले, तू तू चालले.
टेकला राहत आहे बघ. बबल्या, काय चाललंय?
इकडं मस्त आहे की दोघं जण. युवा या, ये पाणी ये ये ये.
ते लोक कसे पकडत होते?
चला, ते डगरांचा आवाज करतो तसा डगरांचा आवाज करा ना, एकमेकांवर घासून मग येतील चिंबोऱ्या.
हा.
हा.
ते लोक आवाज करतात ना,
हा असं.
काय?
असे दगड घासतात.
मग हे इथे चिमोरी निघते वाटतं.
मस्त पैकी. आणि इकडे फोटोशूट. बाबा बाबा आमचा फोटो काढता का नाही? ए उर्वा तुम्ही डगरा. वा ए.
आता तरी पण मध्ये नेतस तरी पण.
काय पण. तर आता आम्ही दुसऱ्या Farmhouseला जाणार आहोत. इथे तुम्ही बघितली कशी मस्तपैकी आम्ही धमाल केली ते. आणि आता एक गाडी गेले पुढे. चला आता आपण निघूया. जायचं जायचं का? हो बोल. हो. गाडी चेंज केली आहे कारण वियान शेटच्या गाडीत आम्ही आलो आता. थांब मी खोलतो का. आ, ओ, ओ, आ. चलो.
टॉमी ना तू कोण? नाव काय काय असतं कुत्रीचं?
कुठं यू?
ये ये ये, कम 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 कम.
साठला गेला तुझी थोडंच घ्या का तिकडे जा. चाल तिकडं. तर आम्ही डायरेक्ट कर्जतवरनं आलेलो आहोत महाबळेश्वरला. आणि महाबळेश्वरच्या इकडे तुम्हाला दाखवतो मी स्ट्रॉबेरीची बागी. शुभम, कसं वाटलं महाबळेश्वर? एक नंबर. हा.
ही आपली ओळख.
हे बुक नसतं
हो.
नाही कोणी सांगितलं करत नाही.
हे बघ. ये.
वाव, मस्त आहे ना?
अरे नाही चालत.
किती मस्त ना.
ए.
Shut up.
मस्त बेडरूम याने पण मस्त केले.
बोला मी तर झोपेल बोला. हे काय लावलंय?
तर गाईज, इथे आर्टिफिशियल तला आहे.
आणि इथे कोंबडीची पिल्ली आहे.
कोंबडीची पिल्ली पण आहेत का?
कोंबडी मारेल रामो.
यात मासे आहेत पण ही
बाबा.
चल आता जाऊ शकतो.
बघ. चल देवाला जाऊ चल. कोंबडी चावायची पिल्लींना खोलू नको.
जरा कोंबडीची भीती वाटते आम्हाला.
किती मोठं आहे तिथे.
यात मासे आहेत पण दिसत नाही ना. काय व्ह्यू आहे बघ ना, मस्त.
त्याच्यामध्ये स्विमिंग पूल होईल आपला.
आता आपण निघूया आणि आपल्या फार्म हाऊसवर जाऊया.
त्या दिवशी मोटर चालू केली, ते मोटरच चालले.
त्याच्यानंतर 5 वाजता आपल्याला जायचंय परत आंघोळ करायला दुसरीकडे.
पाणी म्हणून बोरिंगचं पाणी तर
काय आहे?
येईल तो आता 2 दिवसात.
गेट लावलं म्हणजे
आता आम्ही
वरचा वरचा खुडा करून त्याची भाजी केली असेल.
पोरांना कसं शिक्षण असतात ना. हो.
त्याच्या आतमध्ये काय लावलं बघ.
म्हणून एकच.
बाबू बाय बाय कर.
बटरफ्लाय बटरफ्लाय, यस यस यस, इथे समोर येते इथे येते. बटरफ्लाय बटरफ्लाय, चल चल चल.
नाही त्याला जायचं.
ए हाय मम्मी. हा जसं आपण नॉर्मल आपण साधीवाली. युवांश, युवांशचा मस्तपैकी छोटा स्विमिंग पूल मध्ये आम्ही बसवलेला आहे. नंतर किती नाटक झालं काय माहिती आपण त्याला.
हो, चालते. कधी माहिती का, जेव्हा आपण टाकलो कंटेंट.
कसं बेटा, कसं कसं?
कुठे काटेल का?
तर गाईज आता आम्ही कुठे चाललोय?
कशाला काट्या बाबू? आंबा पडले ना, आम्ही बघितला.
कुठेतरी. हा, आम्ही जिथं राहत होतो ना तिथून आम्हाला आवाज आला आंबे पडलेल्याचा आणि आता आम्ही शोधण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. तर बघू शकतो तुम्ही किती वारा सुटलाय, जामच वारा येते ना.
जाम जोरात पाऊस पडणार आहे काही.
आणि पाऊस पडला ना तर आम्ही नक्की भिजू पावसामध्ये, नाही का?
आणि येस, तसं आमचं ठरलेलं जायचं आता 5 वाजता.
चला हा
बघूया, पाऊस पडला तर नाही जायचं.
इथंच भिजू. चला बघूया आंबा भेटतो का.
कुठे आंबा पडला? मम्मी
इथून आम्हाला दिसला आंबा पडलेला,
कुठं पडला?
तर तो शोधतोय, शोधा रे फटाफट. चला, मला आंबे भेटले नाही. पुढं आले आम्ही, बघतो इथं
कर्जा.
कर्दा. नक्की कर्दाच आहेत ना?
हो करतायत.
हो ओ my God.
किती मस्त आहेत बघ ना.
चलो बघू मला एक खाऊन.
हा तर ना काढूया.
मला ना रावत नाही, कुठलीही वस्तू दिसली ना तर पहिला खायचं.
लगेच खायचं.
मग असे आंबा खाल्ला, आता कर्द.
मम्मी
हा असाच हाच करता, हा करता.
हा हा चला चला.
इथे कुठे डॅम वाटतं, आवाज येतो बघा.
आपण गेलो काहीच कर्ज शोधतोय आम्ही.
ते पण जंगलामध्ये येऊन तिकडे. जायचं दीदी.
थांब थांब जाऊ.
भार्गव ये त्यात.
बाबा चहा ठेवायची माहित नाही.
ओ my God.
हा
अगं बाई, म्हणजे काळाचा बियाचा होता ना आम्हाला. कोरीचा कोरी बाई चहा ठेवू पोरा बोलत.
पोरीच्या नको, आता कालच ठेवा. वहिनी तो काळा चहाला लागले.
आता गोरी
या
ये कुकिंग नुसतं या बनव त्या बनव, ते फार्म हाऊस मध्ये काही बी बनवायला म्हणले तर घरात काही बनवायलाच नाही भेटत.
नाही, आम्हाला तर विकत
इकडे मस्त की शिमला मिरची.
इकडे कांदे कापल्या चिकनला.
चिकनचा पण पहिला व्हेजवाल्यांचं बनवून घ्या, नंतर चिकनचं नाव बोल. चला.
व्हेजवाले.
बाबा बाबा, चला कोणतरी मर्डर.
अजून कांदा कापायला.
तुम्ही ते रशाला बनवायला काय दादा दादा आता तुम्ही भाकरींची ऑर्डर द्याल त्याला.
हो, भाकरीची.
भाकरीची ऑर्डर द्या ना.
किती सांगू? 25-30.
50 भाकरी पाहिजे ना, आवडी जाणार ना. काय एक मांडप करायचं?
अरे ते जाऊ दे. मग छोटी मोठी मम्मी बोलतो ते रस्सा बनवू बोलतं. हा, आणि वहिनी बोलतो बिर्याणी बनवतो. बिर्याणीच्या बरोबर कोणी रस्सा घालतं का सांग म्हणा चिकनचा? हा, म्हणून मला दादा बोलतो, मी बोलतो काय भाकरीची ऑर्डर देऊन येतो.
बाकीची ऑर्डर देतो.
म्हणजे टेन्शनच नाही.
भरून घ्यायचं का?
हा, भरून खायचं असं.
हे करायची, फोन करायची.
तर हा आता रेडी झाला. इकडे चहा, त्याच्यासोबत बिस्किट. कोणाकोणाला पाहिजे लवकर या. चला ये लवकर पाहिजे. आलो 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 आलो. चहा बिस्किट रेडी आहे. चलो, आ जाओ.
ए, उठ, उठ.
ए, फोटो काढ, फोटो काढ.
मोठ्यांच्या मध्ये फोन तिकडे, फोन तिकडे. ते आम्हाला उचलू कोणी
चला, पार्टी चल रही है इधर. इधर बहुत सारी पार्टी कर रही है.
पाटील फार्म हाऊस नाही हो.
पाटील नाव गेले आता.
बस नुसतं फार्म हाऊस फार्म हाऊस. एका दिवसामध्ये आम्ही किती फार्म हाऊस बघले आमचं आम्हालाच माहित नाही. तर आता परत एकदा आलो एका दुसऱ्या फार्म हाऊसवर. जास्त वेळ नाही, फक्त अर्धा अर्धा तास थांबतो, कारण की आमची व्हिजिट तेवढीच असतो. चला. एन्जॉय केला ना सगळ्यांनी?
नाही.
तर चला, मस्त की भिजून वगैरे झालं यांचा आणि आता आम्ही निघालोय. आणि बाबा बाबा बाबा, एवढी फास्ट गाडी, ड्रायव्हर एवढं भारी आमचा.
ए सामने देख. ए भाई.
भाई भाई.
भाई, असं मागे ना अशा.
भाई, स्टेरिंग पकड ना मग.
ए पिपुडी भाई.
बाबा बाबा बाबा.
भाई, ए टनमार टनमार, इकडे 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 इकडे.
भाई.
इकडं मस्तपैकी कुठली मच्छी आहे?
वाव, ही तंदुरीची तयारी केलेली आहे.
बाबा, तंदुरी. चलो, पसार बघा आमचं, पसार किती बघा. तर इकडे बघू शकता तुम्ही का माझा दात, म्हणजे माझी कॅब बसवलेली ती पडली आता. खायचे वांदे झाले ना आता. तंदुरी केले मम्मीनी, त्यांना तंदुरी खायचं आता वांद तरी खाईन मी. नाही नाही, मी खाईन. परी इथे.
सावंत काय दिलं तू गेलं ना.
डायरेक्ट गेला.
नाही नाही नाही,
असं तोडील मी असं असं.
हा, चल चल चल, दाखव. हे बा, एवढा 1 इंच पंच का?
त्या मम्मी.
जास्त नाही हो भाई. हा, हलकेच ते.
हलके हलके. अरे पण भाई ऐक ना, मला नाही समजत त्याचा.
बोलतो.
गाय जाग लागतच नाही.
पुरी गँग निकलती.
गँग जमा झाली आपल्या.
आईला यो बा, असं हॉटेलच.
आग लावायला गर्दी बघा.
तुमच्या फॅमिलीचे एकच माणसाचं काम आहे, तो जागाच.
हे पीस टाक.
सुरू झाले.
हे डायरेक्ट टाकते ते, डायरेक्ट टाक ना, डायरेक्ट टाक ना त्याच्यावर. नाही का? एक ताट टाक, एक ताट टाक.
हा लागला ना निघाला.
चाचूचा युवान बाबू काय करतोय?
हाय हाय कर, हाय. हाय.
भाव खाणार का?
ए.
भाव खाणार का?
हो. हो हो, बोल. हो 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 हो.
हो बोल.
आता.
कसं टाकू भाई?
सरी घेऊन का?
नाही.
ते रिस्की बोला, दूर जा बाहेर.
चम्मच इथे ठेव जरा, चम्मच गरम झाला आणि चम्मच टाक पिघलेला.
बाबा. अरे असली मजा तो वेज वाले को ही पता है, नॉन वेज कैसा बनाना है, कैसा नहीं. नाही का? तुम्हीच बनवलं का? त्यानेच मग तेच सांगतो काय.
जेवढं नॉनव्हेज वाल्यांना माहित नसतं तेवढं व्हेज वाल्यांना माहित.
माहिती असत. काय काय तुमच्या?
अरे व्हेज मध्ये डोकं असतो बाई. तुम्ही मुंडी सोडून डायरेक्ट धड खाता.
चला मग आता बघूया आपण काय काय बनवलंय आणि मग लगेच जेवायला जाऊया. फोटो बिटो घेतलं का नाही तंदुरीचं विंदुरीचं घेतलं का?
ए चाची, तुलाच भाऊ नाही ते चिकन लेग पीस.
खाऊ का डायरेक्ट तोंडात टाकू?
नाही, मग आता तो जळेल तो वर्षा.
जी बाजल जशी अशी नंतर मी लगेच खाणार होतो. म्हणजे इथं लक्ष नाही देणार. कोणी खाल्लं तर. अरे मस्तपैकी झालेलं आहे, तर आपण याला काढू. ओ.
ए परी, तू एकटा भार्गवच नाही.
युवन्स कुठे गेला?
ओ बाव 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 बाव. चला, भाव खाते, भाव खा.
तो गाणे नाही का, पाव पाव पाव.
मेरे सामे सामे.
मशरूम चिल्ली,
राईस,
वरण, बस एवढंच व्हेजवाल्यांना नाही.
व्हेजवाल्यांना त्या आणि बिर्याणी वाल्यांना अंडी, मच्छी आहे.
एक दोनों तरफ मत है ना क्या?
याला का?
परी परी दोनों तरफ है की मेरे को पता है.
कोणता काय ना कोणता काय तिकडे घास मारतो अंड्याचा.
इथं बघ ए.
आज का मिल्क आ रहा है बाबू,
वहिनी.
इथे बघ.
मिल्क आ रहा है, मिल्क.
तू खिचडी का तुझी का किमती आहे ती?
आता मी नॉनव्हेज सोडला
No no bro, no.
Mummy,
ए, हॉलमध्ये नाही.
नॉनव्हेज सोडला.
नाही, वरण टाक, मी बाहेर बसता ओट्यावर.
अरे इकडे नाही, इथे नको करू.
हे पीसचे तुकडे करून घ्या. चला, मस्त की आता आम्ही जेवण करून घेतो. या सगळेजण जेवायला.
बस.
मच्छी कटिंग चालू आहे का?
एक काम कर, या बाटलीत साधं
तर चला आता गाईज, आम्ही मस्तपैकी इकडे.
चला तुझी कोटी न जावया, चला तुझी कोटी.
हे सिंगर शेर शेर
जावई एक पण नाही, थांब जरा.
ए बस कोटी टी टी ट ट ट.
पंखा ना शेर.
हे असं गाणे अर्धवट नाही बोलत हं, निदान चार लाईनी, निदान चार चार
हे मला
काय करा सांगू, तो ज्याच्यावर गाणी येईल अर्धा गाणी बोला, सर्च करायचं, स्पीकर लावायचं, लावा.
चार लाईन तरी बोलायच्या,
ओ my.
चार लाईन तरी आल्या पाहिजेत.
नाही, आम्हाला नाही चार कुठलेच गाणे.
सासूसनी केली पार्टी न जा.
जास्त झाल्या, जास्त झाल्या.
चार जास्त आहे ना. काय रे आमचं, चला जाऊ दे.
चलो, बॉस इधर खडा है.
ए बाय.
असं
ताता थैया.
अरे ट आणि तो मध्ये फरक असतो बा.
तो आणि तो, ओके.
मराठी शाळेत शिकली नाही वाटतं तू.
नाही ना, आम्ही इंग्रजी वाले, आम्ही इंग्रजी वाले.
तू अंग्रेजी के इंग्रजी स्पेलिंग माहिती का तुला?
अंग्रेज अंग्रेज तो येत.
थांब थांब, नाही नाही, आज होऊन जाईल. इंग्रजी स्पेलिंग सांग चल.
ए, तुम्ही असं फालतूगिरी त्यांच्या ब्लॉग मध्ये नको घेऊ हा.
ट ट.
चोली बाय रंगन फुलायली, टिमक्याची चोली बाय रंगन फुलायली, तुझी माझी जमल जोडी माझे काल करीन बाय गो, तुझी माझी जमल जोडी माझे वस करीन बाय गो,
रंगान फुलायली टिमक्याची चोली बाय रंगान तुझी माझी अस करीन बायको तुझी माझी जमल जोडी माझे वस करीन बाय वस करीन बायको उभी बांधावर पदर तुझा कांदा.
पदर तुझ्या खांद्यावर, सायलीचा गजरा शोभे माथ्यावर, तुझी चांदावर, आगरी नवरा बरा गो बाय, बरा गो बाय, मावऱ्याच्या टोपल्या घरात बाय.
मग काय गाणं नाही तुला? भावाचे ए आमचा व्हेज आहे. ए आमचा व्हेज आहे का? आमचा पनीर आहे.
न न आता लाईव्ह न न न.
ए लाव.
जाम नको करा पाहिजे गाडी सगळं.
असं क्रिंज काय?
झाला झाला झाला.
ये मामा, ये मामा, माझे बाचीचे लग्न. लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, नारती कोटी कोटिया. लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. या. हो हो.
उन्हात गेलं काले होय होय होय.
काय रे? काय काय काय?
नाही, एच ए असं नाही, एच स्पेलिंग काय? ए ते. तू एक बोलली का तेव्हा नाही बोलली, तू ए बोलली. ए एक बोलली, ए बोलली.
बस ना.
जाऊ दे, सोड. तुमच्यावर ए ई आले नाही याच्यावर. हा, ई आले तुमच्यावर.
हा, ई आले मग नाही भेटत का? माझ्या इथं. बाबा.
ई येते ना भाई.
नाही नाही, ई पाहिजे, ई ई.
ई आला ना भाई.
ई, ई,
ई आला.
वहिनी.
अरे, आपण मराठी खेळतो, इंग्लिश मध्ये नाही खेळत.
चावडला ना
येतो याद येतोय.
नाही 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 नाही, तुला नाही. ए, हसू नका, सांगितलं ना तुम्हाला. तुम्ही का तुम्ही हसता का का? नाही नाही, ए बघू नका, बघू
अरे बघला बाबा, आम्ही बघला. ए दिसला दिसला. ए बघला ए बाबा बाबा. अरे बोला ई तुमचं काय नाही.
ए बंद. आणि आपले आता वाजलेत 1 आणि हा नाश्ता खास म्हणजे या माणसाचा आज उपवास आहे.
12:30.
12:30 वाजलेले आहेत, म्हणजे सोमवार लागलेला आहे आणि म्हणून आज काय सँडविच, नूडल्स वगैरे असं काही नाही बनवताना. आमच्या कुकने मस्तपैकी इथं फ्रेंच फ्राईज बनवलेले आहेत. हर्षा, thank you. मग त्याच्यामध्ये कसली मिक्स केले का पहिल्या धाराची, दुसऱ्या धाराची काय नाही? मग पाहिजे ती करून नको. चला मग आता आम्ही मस्तपैकी खाऊन घेतो. तर या तुम्ही पण खायला मस्तपैकी इकडं. हे दाखव इकडं.
फ्रेंच फ्राईज खालो गाईज.
टेस्ट बघतो पहिला कशी आहे. मस्त आहे, पण हाताने जरा जास्तच मीठ टाकले आता ह्याच्यात. तर आम्ही सगळे मस्त खाऊन घेतो. असं दाखव कोण कोण कसं दिलं लागलं खायला. तर आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. परत भेटू आपण उद्या. उद्या आमचा लास्ट दिवस आहे, तिसरा दिवस. तर बघा आम्ही उद्या काय एन्जॉय करतोय, कसं काय ते. आणि या ब्लॉगमध्ये काय आवडलं ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आणि जर माझ्या चॅनलला जर फॉलो नसेल केलं तर आताच जाऊन फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. तोपर्यंत बाय.